गुरसाळे येथील 4 नागरिक भीमा नदीच्या पात्राजवळ असलेल्या महादेव मंदिरात 25 मे 2025 रोजी रात्री दर्शनासाठी गेले होते. पुराच्या पाण्याची पातळी वाढत होती. त्यातील एक व्यक्ती रात्रीच बाहेर पडला, परंतु इतर 3 व्यक्तींपैकी साधू यांची तब्येत ठीक नसल्यानं त्यांना चालता येत नव्हतं. त्यामुळे ते रात्री मंदिराच्या बाहेर पडू शकले नाही. सकाळी भीमा नदीला मोठा पूर आल्यानं ते मंदिरात अडकले. याची माहिती मंदिरात अडकलेल्या व्यक्तींनी गुरसाळे गावचे सरपंच यांना मोबाईल फोनद्वारे दिली. त्यानंतर सरपंच यांनी तहसीलदार सचिन लंगुटे यांच्याशी संपर्क साधला व या 3 व्यक्तींना तात्काळ रेस्क्यू करण्याची मागणी केली. त्यानंतर तहसीलदार सचिन लंगुटे यांनी मंडल अधिकारी यांच्यामार्फत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांच्याशी संपर्क साधून तालुका आपत्ती व्यवस्थापन कक्ष व जिल्हास्तरीय आपत्ती व्यवस्थापन कक्ष यांच्या समन्वयातून सकाळी 7:30 नंतर गुरसाळे येथे महादेव मंदिरात भीमा नदीच्या पुरात अडकलेल्या 3 नागरिक व एका कुत्र्याच्या पिल्लासाठी रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे असलेली अद्ययावत बोटीमध्ये स्थानिक आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे 4 प्रशिक्षित पोहणारे स्वयंसेवक तसेच स्थानिक पोलीस विभागाच्या आपत्ती व्यवस्थापनचे प्रशिक्षण दिलेले पोलीस कर्मचारी अमित गवळी यांना घेऊन श्री ढोले हे गुरसाळे येथील गावात पोहोचले. तहसीलदार सचिन लंगुटे देखील गावामध्ये पोहोचले. त्यानंतर स्थानिक आपत्ती व्यवस्थापन कक्ष व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्ष यांनी समन्वयातून संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशनचे कागदावर डिझाईन तयार केलं. ते डिझाईन बचाव पथकातील स्वयंसेवक तसेच पोलीस कर्मचारी यांना समजावून सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे बोट चालकांनी त्या पद्धतीनं बोट मंदिर परिसरात घेऊन गेले व स्वयंसेवक, पोलीस कर्मचारी यांनी मंदिरातील एक साधू, 2 अन्य व्यक्ती व एका कुत्र्याचं पिल्लू यांचे अत्यंत सुरक्षितपणे रेस्क्यू करून त्यांना पुराच्या पाण्यातून बाहेर सुखरूप काढलं आहे. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.